नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची recipe आपण बनवणार आहोत झणझणीत सुकं चिकन. मी एकदम नवीन पद्धतीने तुम्हाला ही recipe बनवून दाखवणार आहे, ते पण कुठलीही ग्रेव्ही न वापरता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन तेजपान टाकायचे आहे. त्याचबरोबर दोन दालचिनीचे तुकडे टाकायचे आहेत आणि चार लवंगा याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. एक चमचा मी इथे हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व आपल्याला याच्यात चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण जे चिकन धुवून ठेवलेलं आहे ते याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला या तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्या चिकनने इथे पाणी सोडलेलं आहे, मी तुम्हाला दाखवते, हे बघा. आता याच्यामध्येच आपल्याला हे पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. याच्यात अजिबात पाणी टाकायचं नाही आहे, ह्या पाण्यातच आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं चिकन इथं सत्तर टक्के शिजलेलं आहे, पाणी पूर्ण आटलेलं आहे. तर चिकन मी कढाईमधून काढून घेतलेलं आहे आणि याच तेलामध्ये थोडेसे तेल टाकलेले आहे आणखी. आता याच्यामध्ये एक मोठी विलायची, एक दालचिनीचा तुकडा आणि शहाजिरे आपण या तेलामध्ये टाकलेले आहे. आता हे आपल्याला ह्या तेलामध्ये चांगलं फ्राय होऊ द्यायचे आहे. इथे मी दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहे, ते आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि कांदा पण आपण मस्त लाल होईपर्यंत याच्यामध्ये परतून घेणार आहोत. कांदा आपला इथं मस्त फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. अद्रक लसूण पेस्ट आपल्याला जास्त टाकायची आहे. नॉनव्हेजच्या रेसिपीला अद्रक लसूण जास्त टाकला तर खूप छान टेस्ट पण येते आणि संपूर्ण घरामध्ये वास पण खूप छान येतो. आता ही पेस्ट पण आपल्याला चांगली याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काही मसाले टाकायचे आहे. त्यामध्ये एक चमचा मी मिरची पावडर टाकलेली आहे. आता एक चमचा धना पावडर आपण याच्यामध्ये टाकूया आणि एक चमचा गरम मसाला आणि त्याचसोबत एक चमचा मी चिकन मसाला याच्यामध्ये टाकणार आहे.
आता हे मसाले पण आपल्याला या तेलामध्ये चांगले फ्राय करायचे आहे. कमी गॅसवर हे थोडे शिजून घ्यायचे आहे. आपण इथे कुठल्याही प्रकारची ग्रेव्ही वापरलेली नाही आहे किंवा मसाले पण खूप वापरलेले नाही. अगदी आपल्या घरात जे मसाले असतात तेच मसाले आपण इथं वापरलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये आपण जे चिकन पहिले फ्राय करून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चिकन पण आपल्याला या मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आता आपलं चिकन मसाल्यात मस्त फ्राय झालेलं आहे. आता आपल्याला याच्यात थोडेसे पाणी टाकायचे आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपण याच्यासाठी टाकलेलं आहे की जे आपलं तीस टक्के चिकन शिजायचं राहिलेलं आहे ते याच्यामध्ये शिजून जाईल आणि आपली ग्रेव्ही पण या चिकनला चांगली कोटिंग होईल. आता आपण याच्यामध्ये पुन्हा थोडेसे मीठ टाकणार आहोत. आपण आधी पण मीठ टाकलेलं आहे, आता थोडेसे टाकलेले आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि याला कमी फ्लेमवर शिजू देऊया थोडा वेळ. तर हे बघा, आपण टाकलेलं सर्व पाणी आटलेलं आहे, चिकन एकदम सुकं झालेलं आहे. तर आपलं झणझणीत सुकं चिकन इथं तयार झालेलं आहे. या चिकनसोबत खाण्यासाठी मी इथे तांदळाची भाकरी बनवलेली आहे. तुम्ही हे चपातीसोबत, भातासोबत, बाजरीच्या भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. तर मैत्रिणींनो, अगदी दहा मिनिटात तयार होणारे हे सुकं चिकन तुम्ही पण एकदा नक्की बनवा. माझ्या फॅमिलीला ही recipe खूप आवडली. तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसाठी एकदा नक्की बनवा. आणि आजची माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.